नमस्कार सर्वांना. तर आज मी तुमच्याबरोबर एक दाल खिचडीची झटपट अशी रेसिपी शेअर करत आहे. तर कुठलेही मसाले न वापरता आपण ही khichadi बनवलेली आहे. खूपच पौष्टिक टेस्टी अशी ही khichadi आहे. लहान बाळापासून ते दात नसलेल्या वयस्कर व्यक्तींपर्यंतही तुम्ही देऊ शकता. त्याचसोबत आजारी माणसाला सुद्धा देऊ शकता. तोंडाला चव नसेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही khichadi बनवू शकता. तर इथे त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुमच्या सोयीनुसार घ्यायचा आहे. घरात जोही तांदूळ तुम्ही खाता तो घ्यायचा आहे. इथे मी घेतलेला आहे बासमती तुकडा, एक वाटी इतका घेतलेला आहे आणि एक वाटीमध्ये 4 जण आरामात ती khichadi खाऊ शकतात, इतकी ही khichadi होते. तर सारख्याच वाटीने पाऊण वाटी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. तर अर्धा ते एक वाटी इथपर्यंत आपण ही डाळ घेऊ शकतो. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला छान मिक्स करून चांगलं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साधारण यामध्ये 1 ते 1.5 वाटी इतकं पाणी मी ठेवलेलं आहे. 15 मिनिटासाठी हे डाळ तांदूळ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. जर वेळ नसेल तर फक्त 5 मिनिटं इतकं ठेवलं तरी चालणार आहे. यानंतर मी खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला नाश्त्याचा जो छोटा आकाराचा चमचा असतो तो भरून इथे जिरं घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच चमच्याने आपल्याला अर्धा चमचा इतकं काळी मिरी घ्यायची आहे आणि हे छान सगळं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे साहित्य वाटलं जाणार नाही कमी असल्यामुळे, त्यामुळे खलबत्त्याचाच वापर करायचा आणि छान दरदरीत करून घ्यायचं. आपल्याला ह्याची पावडर करायची नाही. इथे पाहू शकता खूपच असं दरदरीत आहे. फक्त हे सगळं एकजीव करायचं आहे आणि काळी मिरीचे दाणे आपल्याला फक्त फोडून घ्यायचे आहेत. हे सगळं आपण एका बाजूला काढून घेऊया आणि हा आपला एकदम टेस्टी असा मसाला तयार झालेला आहे खिचडीसाठी. डाळ तांदूळही छान भिजून झालेले आहेत. यानंतर हे भिजवलेलं डाळ तांदूळ आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. मंडळी, ही खिचडीची जी रेसिपी आहे ना, ही माझ्या घरी नेहमी बनवली जाते, नाश्त्याला बनवली जाते. त्याचबरोबर कधी कधी हलकं फुलकं खायचं मन असतं ना, तेव्हासुद्धा ही khichadi बनवली जाते. ही khichadi बनवण्यासाठी आपल्याला पाण्याचा खूप वापर करावा लागतो. 10 पट म्हटलं तरी चालेल इतकं पाणी आपल्याला वापरावं लागतं. आता सध्या मी यामध्ये 5 वाट्या इतकं पाणी घालत आहे आणि 1 ते 1.5 वाटी मी भिजवण्यासाठी घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये धरायचं आहे. हे शिजवून घेण्यासाठी टोटल आपण 6 ते 7 वाट्या इतकं पाणी वापरलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालायची, खूप घालायची आवश्यकता नाही आहे. शिजतानाच पाव चमचा इतकं आपल्याला हिंग घालायचं. हिंगामुळे छान स्वाद येतो आणि पोटासाठीही चांगलं असतं. त्याचबरोबर एक अर्धा ते 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. सगळं छान ढवळून घ्यायचं आणि चांगल्या 4-5 शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला या कुकरच्या मध्यम आचेवर. गॅस मोठा करायचा नाही किंवा कमी करायचा नाही, मध्यम आचेवरच आपल्याला याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकरचा पूर्णपणे प्रेशर गेल्यानंतर मी इथे खोलून पाहत आहे.
आणि इथे पाहू शकता एवढं पाणी घालूनही ही दाटसर झालेली आहे. तर khichadi आपल्याला एकदम तोंडात विरघळणारी, म्हणजे नुसतं दात नसले तरी जिभेने सुद्धा खाता यावी इतकी मऊ करायची आहे. आता काय करायचं आहे, ही घट्ट झालेली आपल्याला अशी नको आहे, तर यामध्ये मी कोमट पाणी घेतलेलं आहे. आता यावेळी आपल्याला कोमटच पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर khichadi बेचव किंवा पानचट लागेल. तर 1-2 वाट्या म्हणजे गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. छान सगळं पळीने मिक्स करून घ्यायचं, घोटून घ्यायचं. आणि ही कितीही पातळ केली ना तरी जशी जशी ही थंड होते ना आणखीन घट्ट होत राहते किंवा आळली जाते, त्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची. आता मी एक दुसरा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आपल्याला चमचा 2 चमचा इतकं तूप घालायचं आहे. ते 2 चमचे इतकं साजूक तूप घातलेलं आहे मी. आणि ही khichadi शक्यतो तुपामध्येच करा, चव खूप छान लागते. तर नसेल तर तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही आहे, तुमच्या इच्छेनुसार. त्यानंतर एक मिरची घालत आहोत तिखट असलेली, यापेक्षा जास्त मिरची घालायची आवश्यकता नाही आहे, या खिचडीमध्ये एक मिरची पुरेशी होते. त्यानंतर एकदम ताजी ताजी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 5-6 पानं घालायची. मिरची आणि कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपण एक मसाला करून घेतला होता काळी मिरी आणि जिराचा, जो भरड केली होती ती या तुपावर घालायची. गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर थोडंसं परतून घ्यायचं. थोड्या वेळाने यातून मस्त असा सुगंध यायला लागतो. हे जळून द्यायचं नाही, गॅस कमीच ठेवायचा. हे छान परतून झालं ना, आपण जी घोटून घेतलेली khichadi आहे ती या फोडणीवर घालायची आहे. फोडणीवर ही khichadi घातल्यानंतरही कुकरमध्ये थोडीशी शिल्लक राहते, तर त्यामध्ये थोडंसं आणखीन गरम पाणी वाढवून सुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटली तर, नाहीतर असं सगळं पुसून घ्यायचं. फोडणी घातल्यानंतर आपल्याला ही khichadi जास्त शिजवायची नाही आहे. ही जी पण तुपाची फोडणी आहे या खिचडीमध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत मिक्स करायची. साधारण 1 मिनिटासाठीच आपल्याला ही गॅसवर ठेवायची. गॅस कमीच ठेवायचा. याला छान उकळी आल्यासारखं वाटलं की गॅस बंद करायचा. आवडीप्रमाणे यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आणि गरम गरम खायला घ्यायची. गरम असेल तेव्हाच ही खायला मजा येते. जशी जशी थंड होते आणखीन घट्ट होत राहते. तर इथे पाहू शकता उकळी आलेली आहे. यावर मी मस्त कोथिंबीर घालत आहे आणि जेव्हा तुम्ही खायला देता तेव्हा आणखीन थोडंसं तूप घालून जर खायला दिली ना तर अप्रतिम अशी चव लागते. घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल ना, लहान मुलं किंवा मग वयस्कर व्यक्ती, ते जेवण करत नाही, आजारपणामध्ये तोंडाला चव नसते, मग अशा वेळी आपल्याला त्यांना काहीतरी पौष्टिक द्यायचं असतं आणि त्याचबरोबर पोटभरीचंही द्यायचं असतं, तेव्हा तुम्ही ही khichadi देऊ शकता. आणि काही हलकं फुलकं जेव्हा रात्रीचं किंवा दुपारच्या जेवणाला हलकं फुलकं खायची इच्छा झाली ना तेव्हासुद्धा देऊ शकता. ही नुसतीच khichadi खाल्ली तरी छान लागतं. तर इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याची मी चटणी घेतलेली आहे. त्याचबरोबर आंबट गोड तिखट असलेलं लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे आणि मस्त तुपाची धार आहे. तर मंडळी, आजची ही तुम्हाला साधी सोपी आणि पौष्टिक खिचडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर.